टाळ मृदुंगाच्या गजरी डोलती सारे वारकरी, दिवे घाटातून करायची पंढरीची वारी, इच्छा माझ्या अंतरी. विठ्ठल रुक्मिणींची स्वारी भक्तांच्या मनात वास करी. तुळशी वृंदावन डोईवरी रांगोळ्यांची तर रीतच न्यारी. आनंद मावेना माझ्या अंतरी, मन घेई भरारी, कराया पंढरीची वारी. अभंग घुमतोय माझ्या मनाच्या गाभारी, बोलविता धनी माझा पंढरपुरी विटेवरी. फुगड्या रंगती रस्त्यावरी, घोडा गोल रिंगण धरी. वारकरी धावती पंढरीच्या वाटेवरी, गावोगावी सेवा त्यांची करती गावकरी. विठ्ठल रुक्मिणी बसले झोपाळ्यावरी, झोका देती वारकरी. विठ्ठल रुक्मिणी बसले झोपाळ्यावरी, झोका देती वारकरी.